ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग, कर्मयोग विवेचन, भाग अकरावा. ओवी आहेत दोनशे सदुसष्ट ते दोनशे बहात्तर आणि गीतेचा श्लोक आहे अठ्ठेचाळीसावा. मागच्या भागात आपण कर्म व कर्माचे फळ यांच्याकडे वेगळ्या दृष्टीने कसे बघायचे ते बघितले. आता भगवंत ही गोष्ट कशी साधायची ते सांगणार आहेत. श्लोक अठ्ठेचाळीसावा. योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध्यसिद्ध्योः समो भूत्वा समत्वं योग उच्यते. अर्जुना, योगयुक्त होऊन फलांची संगती टाकून तू चित्त देऊन कर्मे कर. पूर्ण व अपूर्ण कर्माविषयी जो मनाचा समतोलपणा त्यालाच योग असे म्हणतात.
तू योगयुक्त होऊनी फळाचा संग टाकूनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे.
अर्जुना, तू निष्काम कर्मयोगाने युक्त होऊन कर्मफलाचा अभिलाष टाकून मग मनःपूर्वक विहित कर्मे करावीस.
परी आदरिले कर्म दैवे जरी समाप्ती ते पावे तरी विशेष तेथ तोषावे हेही नको.
परंतु दैवाच्या अनुकूलतेने हातात घेतलेले कर्म जरी यथासांग पार पडले तरी त्यात विशेष संतोष मानावा हेही नको.
का निमित्ते कोणे एके ते सिद्धी न वचत ठाके तरी तेथे चेनी अपरितोखे क्षोभावेना.
किंवा काही कारणामुळे ते आरंभलेले कर्म जरी सिद्धीस न जाता तसे अर्धवट राहिले तरीही त्यासंबंधीच्या असंतोषाने आपल्या चित्ताची गडबड होऊ देऊ नकोस.
आचरता सिद्धी गेले तरी काजची कीर आले परी ठेली आहे सगुण जहाले ऐसेची माने.
हाती घेतलेले कर्म सिद्धीस गेले तर खरोखर आपले कामच झाले, पण जरी अपुरे राहिले तरी ते सफल झाले असेच समज.
देखे जैतुलाले कर्म निपजे ते तुले आदी पुरुषी अर्पिजे तरी परिपूर्ण सहजे जहाले जाणे.
कारण असे पहा की जेवढे म्हणून हातून कर्म होईल तेवढे सगळे जर परमात्म्याला समर्पण केले तर ते सहजच पुरे झाले असे समज.
देखे संता संती कर्मी जे न सरिसे पण मनोधर्मी तेची योगस्थिती उत्तमी प्रशंसिजे.
हे पहा, पूर्ण आणि अपूर्ण कर्माविषयी हा जो मनाचा समतोलपणा आहे तीच खरी योगस्थिती म्हणजे निष्काम कर्मयोग, तिलाच ज्ञानी पुरुष वाखाणतात.
भगवंतांनी मागच्या श्लोकात सांगितलं की वेदांना तुला कर्म कर इतकेच सांगण्याचा अधिकार आहे, फलाचाही स्वीकार कर असे वेद तुला अधिकारवाणीने सांगत नाहीत. तेव्हा तू वेदांनी सांगितलेले कर्म कर, पण त्या कर्माच्या फळाची इच्छा धरू नकोस. पण ही गोष्ट कशी साधणार याच्या स्पष्टीकरणास भगवंत या श्लोकापासून प्रारंभ करत आहेत. योग शब्द गीतेमध्ये कर्मयोग, समत्व बुद्धी, चित्तवृत्ती निरोध अशा वेगवेगळ्या अर्थांना जोडलेला आहे. तेव्हा त्या त्या श्लोकात त्या शब्दाचा संदर्भानुसार अर्थ ठरवायला लागतो. येथे लगेच पुढे योग शब्दाची व्याख्या दिलेली आहे. समत्वम योग उच्यते, समबुद्धीला योग असं म्हणतात. म्हणून योगस्तु गुरु कर्माणी म्हणजे समत्व बुद्धी धारण करून कर्म कर असा अर्थ होतो. भगवंत अर्जुनाला काय करावं, कसं करावं, का करावं ते सांगत आहेत. भगवंत सांगतात की तू काय करावं तर कर्म करावं. ते कर्म कसं करावं तर ते समत्व बुद्धीनं युक्त होऊन फलाची संगती टाकून कर्म करावं. समत्व बुद्धीलाच योग असं म्हणतात. कर्म पूर्णत्वाला जावो किंवा न जावो, कर्म करण्याबाबत मनाचा समतोलपणा ढळू देऊ नकोस. या श्लोकात कर्मयोगाचं बारावं सूत्र सांगितलं की यशापयशाविषयी समवृत्ती ठेवून कर्मे करावेत. अनासक्तीचा मुद्दा मागच्या सूत्रात आलाच होता. इथे नवीन समत्व बुद्धीचा आधारस्तंभ पुढे केलेला आहे. याच अध्यायाच्या सहाव्या श्लोकात अर्जुनाने शंका व्यक्त केली होती की आम्हाला जय मिळेल की ते जिंकतील, यात श्रेयस्कर काय आहे? त्याला इथेही भगवंतांनी उत्तर दिलं आहे की समचित्त होऊन कर्म करायचं, त्याच्या फळावर दृष्टी ठेवायची नाही, प्राप्त कर्तव्य निरलस बुद्धीनं करायचं. ज्ञानदेव या श्लोकाचे विवेचन करताना म्हणतात की तू योगयुक्त होऊनी फळाचा संग टाकूनी, फळाची आसक्ती सोडून तू योगयुक्त बुद्धीने कर्म कर, पण म्हणून ती कशीही करून चालणार नाही. हे सांगताना ज्ञानदेव म्हणतात की मज अर्जुना चित्त देवोनी करी कर्मे, तू मन लावून कर्म कर, मला चित्त देऊन कर्म कर. आता योगयुक्त म्हणजे वरील व्याख्येनुसार समचित्त होऊन कर्म कर. समचित्त व्हायचे म्हणजे कर्माचे फळ चांगले किंवा वाईट काहीही मिळाले तरी त्याबद्दल हर्ष किंवा खेद मानायचं नाही. श्लोकातील सिद्ध सिद्ध्यो समो भूत्वा या शब्दाचा अर्थ स्पष्ट करताना ज्ञानदेव म्हणतात की कर्म यथासांग घडले तरी त्याबद्दल विशेष आनंद मानू नकोस. अथवा की निमित्ते कोणे एके ते सिद्धीन वचता ठाके तरी तेथेच यांनी अपरितोखे शोभावेना. जर काही कारणानं आरंभलेलं कर्म सिद्धीच गेलं नाही तर त्याबद्दल असंतोष मानू नये. कर्म पूर्णत्वाला गेले तर आपलं कामच झालं, पण ते जरी पूर्णत्वास गेलं नाही तरीही ते सफल झाले असंच मानावं. आता मनुष्याचं मन काही दगडाचं नाही, त्याला आनंद वा खेद हे होणारच. ज्ञानदेवही ते नाकारित नाहीत. त्यांचे म्हणणे इतकेच आहे की विशेष तोष किंवा क्षोभ नको. कर्म पूर्णत्वाला गेले म्हणून अत्यानंदाने हुरळून जाणे नको व ते अपूर्ण राहिले म्हणून दुःखाने खचून जाणे नको.
अशी समता कधी येईल? ते पुढच्या ओवीत सांगतात की देखे जेतुलाले कर्म निपजे ते तुले आदी पुरुषी अर्पिजे तरी परिपूर्ण सहजे जाहले जाणं. हातून घडलेले कर्म परमात्म्याला अर्पण केले की ते सहजच पूर्णत्वास गेले असं समज. जे सरिसेपणे मनोधर्मी, कर्माविषयीचा हा जो चित्ताचा समतोलपणा आहे तीच योगस्थिती म्हणजे समत्व बुद्धी आहे. कर्मयोगामध्ये कर्म व त्याचे फल याविषयी वेगळेपणाची दृष्टी ठेवावी व अनासक्तीने कर्तव्य कर्म करावे असे सांगितल्यावर भगवंत पुढे कर्माचे बरे वाईट पण कशावरून ठरते ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.